नमस्कार, BakharLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सोन पावलांनी दाखल झालेल्या गौरी गणपतींना आज निरोप दिला जातोय. आपण पाहतोय की सध्या मी घाट परिसरात आहे आणि या ठिकाणी सर्व भाविक जे आहेत ते आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत आहेत. आणि तसेच मंगळवारी गौरींचं आगमन झालं होतं आणि गौरींची आगमन झाल्यानंतर आता त्यांचा देखील निरोप जो आहे तो भाविकांकडून त्यांना दिला जातोय. या ठिकाणी या घाट परिसरामध्ये भाविकांची मोठी गर्दी जमल्याचं आपण पाहतोय. खरं तर घरोघरी 5 दिवसाचा ganpati असेल, 7 दिवसाचा ganpati असेल, अशा पद्धतीने गणरायाची जी सेवा आहे ती केली जाते. आता यंदा जी आज 7व्या दिवशी जी आहे गणरायांचा निरोप जो आहे तो या ठिकाणी दिला जातोय आणि एकूणच पूर्ण भक्तिमय वातावरणामध्ये हा सगळा विसर्जन सोहळा आहे तो आता आपल्याला पार पडताना पाहायला मिळतोय. एकूणच पाहतोय की आपण भाविकांची मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण आठवडाभर गणरायांची, गौरींची मनोभावी अशी पूजा करून, त्यांची सेवा करून आज त्यांना अखेरचा निरोप या ठिकाणी भाविकांकडनं दिला जातोय. आपण पाहतोय की हे लाडके भाविक जे आहेत, आपले भक्त जे आहेत ते आपल्या लाडक्या बाप्पाला या ठिकाणी विसर्जित करतायत आणि या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने अशा पद्धतीच्या ज्या मूर्तींना विसर्जित करण्यासाठी एक घाट जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे, जेणेकरून पर्यावरणाला कुठलाही फटका जो आहे तो बसणार नाही, यासाठी या ठिकाणी तयार केलेला आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी गणरायांना निरोप दिला जातोय आणि एकूणच संपूर्ण भक्तिमय वातावरणामध्ये हा जो विसर्जन सोहळा आहे तो या ठिकाणी पार पडताना पाहायला मिळतोय. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.